हृदयस्पर्शी भाषण करत असताना त्यामध्ये वापरले गेलेले प्रसंग आणि घटना या सत्याला धरून असाव्यात, तेव्हाच आपलं भाषण हे श्रोत्यांच्या काळजाला स्पर्श करून जातं. म्हणजे हृदयस्पर्शी भाषणामधील घटना कशा असाव्यात आणि हृदयस्पर्शी भाषण कसं करावं याबद्दलची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आजच्या या व्हिडिओमधील ज्या घटना आहेत त्या भारत देशाच्या सच्च्या देशभक्तांच्या आहेत. तर नमस्कार बांधवांनो, मी आहे आम्ही घडवतो सभा गाजवणारा वक्ता या भाषण प्रशिक्षण कार्यशाळेचा प्रशिक्षक आणि आपण पाहत आहात भाषण रंग. हृदयस्पर्शी भाषण कसं करावं याबद्दलची पहिली घटना आझाद हिंद सेनेचे सरसेनापती नेताजी सुभाषचंद्र बोस यांची आहे. म्हणजे ही घटना त्यावेळीची आहे जेव्हा नेताजी सुभाषचंद्र बोस परदेशामध्ये राहून आझाद हिंद सेनेची बांधणी करत होते आणि त्याचवेळी एका रेडिओ केंद्रावरून भारतीयांसाठी एक संदेश देत असताना नेताजी सुभाषचंद्र बोस म्हणाले होते की या भारतीय स्वातंत्र्याची किंमत या भारत मातेचा प्रत्येक पुत्र आपलं रक्त देऊन चुकती करेल. आणि त्याच वेळेला ते ब्रह्मदेशामध्ये होते आणि त्यावेळेला त्यांनी या भारत देशामध्ये युवकांची भरती करण्याचं काम आपल्या हातामध्ये घेतलं होतं आणि यासाठी त्यांनी त्यांचा एक कमांडर कॅप्टन ढिल्लो याची नियुक्ती केलेली होती. आझाद हिंद फौजेची भरती करण्यासाठी कॅप्टन ढिल्लो जात असताना नेताजी सुभाषबाबूंनी त्यांना निक्षून सांगितलं होतं की त्या मुलांची अजिबात भरती करायची नाही जे मुलं आपल्या आई वडिलांना एकुलते एक असतील आणि या सूचनेचं काटेकोरपणे पालन झालं पाहिजे. आणि त्याच वेळेला कॅप्टन ढिल्लो युवकांची भरती करण्यासाठी या भारत देशामध्ये आले आणि मग युवकांच्या भरतीच्या वेळेला त्याची छाती मोजायला लागले, त्याचं वजन करायला लागले, त्याची उंची मोजायला लागले आणि ही सारी प्रक्रिया झाल्याच्या नंतर कॅप्टन ढिल्लो शेवटी त्या मुलाला एक प्रश्न विचारायचे की तू आपल्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा आहेस? आणि जेव्हा हा युवक जर उत्तर हो देईल तर या मुलांना मात्र आझाद हिंद फौजेमध्ये अजिबात भरती केलं जात नव्हतं. आणि ही भरती प्रक्रिया पूर्ण होत असताना एक मुलगा त्या वजन मोजायच्या जागेवरती आला. कॅप्टन ढिल्लोने त्याचं वजन मोजलं, त्याची उंचीही मोजली आणि त्याच वेळेला त्याला प्रश्न विचारला की तू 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 तुझ्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा आहेस? तर त्यावेळेस त्यांनी उत्तर दिलं की हो, मी माझ्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा आहे आणि आत्ताच्या वेळेला माझे वडीलसुद्धा या जगामध्ये नाहीत. त्याच वेळेला कॅप्टन ढिल्लो त्याला दुसरा प्रश्न विचारतात की मग तू कामधंदा काय करतो? तर त्यावेळेस हा युवक ढिल्लोला उत्तर देतो की मी गुरंही राखतो आणि शेतीही करतो. त्यावेळी कॅप्टन ढिल्लो त्याला विचारतात, तू या हिंदुस्थानामध्ये राहतो कुठं? तर त्यावेळेस हा युवक उत्तर देतो की मी पंजाबमध्ये राहतो, म्हणजे आत्ताच्या पंजाबमधील हरियाणामध्ये.
त्याच वेळेला ढिल्लो त्याला दुसरा एक प्रश्न विचारतात की मग तुझं नाव काय आहे? आणि त्याच वेळेला हा युवक आपली छाती काढून नाव सांगतो की माझं नाव हे अर्जुन सिंग आहे. त्याच वेळेला कॅप्टन ढिल्लोच्या चेहऱ्यावरती एकदम चिंता दिसते आणि त्याच वेळेला कॅप्टन ढिल्लो त्या अर्जुन सिंगला म्हणतात की अर्जुन सिंग, तुझ्या देशभक्तीबद्दल माझ्या मनामध्ये कसलीच शंका नाही, परंतु तू तुझ्या आईवडिलांची एकुलती एक संतान आहेस, त्यामुळे आम्ही तुला यामध्ये भरती करू शकत नाही. त्यामुळे तू आता तुझ्या गावाकडे जा आणि तुझे ते जी पशु आहेत त्यांना सांभाळ, तुझी जी शेती आहे ती शेतीसुद्धा मोठ्या मनानं कर. आता मात्र या अर्जुन सिंहाचा चेहरा पडला. तो त्या जागेवरनं निघाला, तो ते थेट घरी आला. घरी येताच त्याच्या आईनं मोठ्या आशेने विचारलं की अर्जुन सिंग, तू तर भरती व्हायला गेला होता, मग भरती झाला का? आणि त्याच वेळेला अर्जुन सिंग आपल्या आईला तिथे घडलेला सारा प्रकार आपल्या आईच्या कानावरती घालतो. हे ऐकल्याच्या नंतर अर्जुन सिंगाची आई त्या अर्जुन सिंगाला म्हणते की अरे अर्जुन सिंग, काळजी करू नकोस, तू 2-4 दिवसांना नक्कीच भरती होशील आणि जेव्हा तू या सेनामध्ये भरती होशील तेव्हा मोठ्या मनानं, मोठ्या दिलानं आणि खूप मोठ्या प्रेमानं या देशाची सेवा कर. 4 दिवसानंतर पुन्हा अर्जुन सिंग त्या भरती होणाऱ्या मुलांच्या रांगेमध्ये जाऊन उभा राहिला आणि जसं भरतीच्या जागेवर जवळ आला, जवळ येताच कॅप्टन ढिल्लोने त्याला ओळखलं आणि त्या अर्जुन सिंगाला निक्षून सांगितलं की तुझ्या लक्षात नाही का मी त्या दिवशी तुला काय सांगितलेलं आहे? आणि त्याच वेळेला अर्जुन सिंग कॅप्टन ढिल्लोला सांगायला लागला की कॅप्टन साहेब, माझ्या आईनं विहिरीमध्ये उडी मारून स्वतःला संपवून घेतलं. जेव्हा मी तिला सांगितलं होतं की मी एकुलता एक असल्यामुळं मला आझाद हिंद फौजेमध्ये घेणार नाहीत, आणि त्यावेळेस आई माझी म्हणाली की जर माझ्यामुळे तो आझाद हिंद फौजेमध्ये जात नसेल तर मग माझ्या आयुष्याला काय अर्थ आहे? आणि म्हणून तिने विहिरीमध्ये उडी टाकली आणि स्वतःला संपवलं. परंतु जाताना मला म्हणाली की तू आझाद हिंद सेनामध्ये भरती हो, नेताजींच्या सोबतीला राहा आणि या देशासाठी मोठ्या मोकळ्या मनानं तू या देशाची सेवा कर. हे ऐकल्याच्या नंतर कॅप्टन ढिल्लोचे सुद्धा डोळे ढबढबून आले. त्यांनी या अर्जुन सिंहाला आझाद हिंद सेनेमध्ये भरती करून घेतलं आणि भरती झाल्याच्या 2 दिवसानंतर नेताजींचे जेव्हा निरीक्षण करण्यासाठी तिथं आले त्याच वेळेला ढिल्लोने या अर्जुन सिंहाची भेट नेताजी सुभाष बाबू यांच्यासोबत घालून दिली. अर्जुन सिंहाला पाहताच नेताजी सुभाषचंद्र बोस म्हणाले की अर्जुन सिंह, आपल्याला आपल्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत आणि आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्याला हा मोर्चा आणि स्वातंत्र्याचा लढा लढायचा आहे आणि यामध्ये आपला मृत्यू जरी झाला तरी मात्र आपल्याला माघारी हटायचं नाही. अर्जुन सिंहाला नेताजींना वचन दिलं की जोपर्यंत शरीरामध्ये रक्ताचा शेवटचा थेंब आहे आणि जोपर्यंत माझा शेवटचा श्वास आहे तोपर्यंत मी मोर्चावरती दटून राहील.
आणि केलंही तसंच. जोपर्यंत अर्जुन सिंगाच्या रायफलमध्ये शेवटची गोळी शिल्लक होती त्या शेवटच्या गोळीपर्यंत हा अर्जुन सिंग या मातीसाठी लढत राहिला. जेव्हा अर्जुन सिंह शहीद झाल्याची बातमी नेताजी सुभाष बाबूंना कळाली तेव्हा स्वतः सुभाष बाबू हे अर्जुन सिंहाच्या गावी आले. त्या गावी त्यांनी अर्जुन सिंहाचं स्मारक उभा केलं आणि त्या स्मारकावरती नेताजी सुभाष बाबूंनी लिहिलं की मृत्यूशी खेळणाऱ्या या मायलेकरांना माझा सहृदय प्रणाम. अशी देशभक्त होती आणि सुभाष बाबूसारखा सेनापती या देशाला लाभला होता, म्हणूनच आपला भारत देश हा स्वातंत्र्याची वाटचाल करत होता. हृदयस्पर्शी भाषण कसं करावं यामधील दुसरा जो प्रसंग आहे तो महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण आणि फरडे वक्ते प्र. के. अत्रे यांचा आहे. जेव्हा संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीचा लढा लढला गेला, हा महाराष्ट्रही संयुक्तरित्या हा महाराष्ट्र सुद्धा स्थापला गेला आणि त्याच वेळेला या महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणून यशवंतराव चव्हाण यांची नियुक्ती झाली. आणि त्याच वेळेला काही जागेवरनं त्यांच्यावरती कौतुकाचा वर्षाव होत होता आणि काही जागेवरती त्यांच्यावरती टीकाही होत होत्या. आणि त्याच वेळेला यशवंतरावांना या संयुक्त महाराष्ट्राचा मुख्यमंत्री व्हावं हे प्र. के. अत्रे यांना काही रुचलं नाही. आणि त्याच वेळेला त्यांनी एका दैनिकामधून एक आग्रलेख लिहिला आणि तो आग्रलेख होता की निपुत्रकाच्या हातामध्ये या महाराष्ट्राची धुरा. त्या अग्रलेखाने या महाराष्ट्रामध्ये एवढी खळबळ माजली, प्रत्येकाला संताप यावा इतका हा टोकदार अग्रलेख होता. आणि जेव्हा हा अग्रलेख यशवंतरावांनी वाचला त्याच वेळेला यशवंतराव चव्हाणांना सुद्धा प्रचंड वाईट वाटलं. त्यांनी मात्र या प्र. के. अत्रेला उत्तर देणं टाळलं आणि 2 दिवसानंतर स्वतः यशवंतराव चव्हाण साहेबांना प्र. के. अत्रे साहेबांना स्वतःहून फोन केला. प्र. के. अत्रे यांना स्वतः यशवंतराव म्हणाले की अत्रे साहेब, मी निपुत्रिक नाही. जेव्हा चलेजाव चळवळ चालू होती आणि त्याच वेळेला मला पकडण्यासाठी इंग्रजांचा ससेमिरा माझ्या मागं होता आणि त्याच वेळेला इंग्रजांच्या अधिकाऱ्यांनी आणि पोलिसांनी माझ्या घरावरती धाड टाकली, परंतु त्याच वेळी मी त्या जागेवरनं निसटून गेलो आणि घरामध्ये माझी पत्नी फक्त वेणू होती. मी त्या पोलिसांच्या हाती लागलो नाही याचा त्यांना प्रचंड राग आला आणि त्याच वेळेला या साऱ्या पोलिसांनी वेणूवरती बेसुमार लाठी चार्ज केला. त्याच वेळेला तिच्या पोटावरती प्रचंड लाट्यांचा मार झाला. त्याच वेळेला माझी वेणू 4 महिन्याची गरोदर होती आणि या मारामध्येच माझ्या वेणूचा गर्भपात झाला.
आणि नंतर पुन्हा तिच्या गर्भाशयाला सुद्धा इजा झाली आणि नंतर डॉक्टरनी सांगितलं की वेणू उभ्या आयुष्यामध्ये कधीही आई बनू शकणार नाही. जेव्हा यशवंतरावांना प्रके आत्रेंना हे सांगितलं तेव्हा प्रके आत्रे यांना सुद्धा गलबलून आलं. त्यांनी त्या जागेवरती यशवंतरावांची जाहीर माफी मागितली आणि 2 दिवसानंच स्वतः प्रके आत्रे यशवंतराव चव्हाण यांच्या घरी गेले आणि स्वतः वेणूताईंची सुद्धा त्यांनी माफी मागितली. आणि जेव्हा पुढली आत्रे साहेबांची सभा होती त्या सभेच्या मंचावर उभा राहिल्याच्या नंतर आत्रे साहेबांना त्या सभेमधून सुद्धा जाहीर माफी मागितली. म्हणजे ही अशी होती त्यावेळीची नेते, परंतु आज मात्र साऱ्यांचा तोल ढासळला आहे. कुणी म्हणतंय मुस्काडच फोडीन, कुणी म्हणतंय कोथळाच काढीन. म्हणजे राजकीय नैतिकता आजच्या घडीला सारी गमावून गेलेली आहे. आजच्या घडीला या महाराष्ट्रातील नेत्यांनी राजकारणातली नैतिकता आणि सुसंस्कृतपणा नक्कीच शिकून घेतला पाहिजे, कारण महाराष्ट्राची संस्कृती वेगळी आहे, इथं प्रेमभाव आहे, ही संतांची भूमी आहे. आणि जर राजकीय सुसंस्कृतपणा या ठिकाणी जर लोकांनी अंगीकारला तर हा महाराष्ट्र खरोखरच आणखीन पुढे गेल्याशिवाय राहणार नाही. हृदयस्पर्शी भाषण कसं करावं यामधील तिसरा प्रसंग आहे क्रांतिसिंह नाना पाटील यांचा. म्हणजे या स्वातंत्र्याच्या लढ्याच्या वेळेस क्रांतिसिंह नाना पाटील यांच्यावरती वॉरंट होतं आणि चौकडे नाना पाटलांचा शोध सुरू होता आणि त्याच वेळेला क्रांतिसिंह नाना पाटील भूमिगत राहून गावोगावी सभा घेत होते आणि हा स्वातंत्र्याचा लढा तीव्र करत होते. आणि याच वेळी खानापूर तालुक्यामधल्या एका गावामध्ये क्रांतिसिंह नाना पाटलांची सभा होती आणि त्याच वेळी एका फितुरानं ही माहिती पोलिसांकडे दिली आणि त्या सभेच्या जागावर छापा टाकायला त्या ठिकाणी पोलीस आले. परंतु पोलीस आले म्हणून सारी माणसं एकाएकी उठली आणि या गर्दीचा फायदा घेऊन क्रांतिसिंह नाना पाटील आणि त्यांचे सहकारी त्या गर्दीचा फायदा घेऊन त्या जागेवरनं पसार झाले. आणि रात्रीच्या प्रवासामध्ये काटे कुटे अंधार वाटा या सारं तुडवत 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 क्रांतिसिंह नाना पाटील पहाटच्या वेळेला एका गावाच्या जवळ आले. हे किती चालले यांनाच थांग पत्ता नव्हता आणि कोंबडं आरवायच्या वेळेला ते गावामधून चालत असताना चौकडे गावामध्ये जात्याची घरघर त्यांच्या कानावरती पडत होती. माता भगिनी आपल्या जात्यावर वेगवेगळ्या वव्या गात होत्या आणि त्याच वेळेला एका घराच्या समोरून जात असताना एक माता भगिनी जात्यावर दळण दळत असताना एक ओवी म्हणत होते आणि त्या ओवीचा अर्थ असा होता की नाना पाटील माझा भाऊ आहे, तो या देशासाठी लढतो आहे, त्याला उदंड आयुष्य दे, माझंही आयुष्य त्याला लाभू दे. अशा पद्धतीनं ओवीमधून ती आपली आर्त करुणा त्या ईश्वराकडे मागत होती. आणि हा आवाज त्या दारावून जाणारे क्रांतिसिंह नाना पाटील आणि त्यांच्या सहकार्याच्या कानावरती पडला. क्रांतिसिंह नाना पाटलांनी जेव्हा हे गाणं ऐकलं तेव्हा या महाराष्ट्राचा क्रांतिसिंह ढसाढसा रडायला लागला. त्या गाण्यामधला जिवंतपणा पाहून त्यांच्यासोबत असणारे सहकारी सुद्धा ढसाढसा रडायला लागले. आणि त्याच वेळेला क्रांतिसिंह नाना पाटील म्हणाले की गड्या हो, हा नाना पाटील कुठला कोण, परंतु या नाना पाटलासाठी एक अनोळखी माता माऊली सुद्धा स्वतःचा जीव द्यायला तयार होते. अरे कुठली कोण, असं सौभाग्य हे माझ्या वाट्याला आलेलं आहे. मग त्याने दारावर जाऊन थाप टाकली. त्याच वेळेला या माता माऊलीनं घराचा दरवाजा उघडला आणि समोर पाहते तर 8-10 लोक दाराच्या समोर. त्याच वेळेला ती माता माऊली म्हणायला लागली की काय हो, कोण तुम्ही, कुठनं आलासा, मालकाला भेटायला आलासा, उठू त्यासनी. आणि त्याच वेळेला क्रांतिसिंह नाना पाटील पुढं होऊन म्हणतात की अरे ताई, तुलाच भेटायला आलोय. आत्ता तू जात्यावरनं ज्याच्यासाठी आयुष्य मागत होतीस तोच हा नाना पाटील आहे आणि तुझ्या भेटीला आलेलो आहे. तुझ्यासारखी बहीण माझ्या पाठीशी असेल तर माझ्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही, असं म्हणून नाना पाटलाचे सुद्धा डोळे दाटून आले. स्वतःहून नाना पाटलांना आपल्या दारात उभं असलेलं पाहून या माऊलीला सुद्धा घैरून आलं. तिने या सर्वांना घरामध्ये घेतलं, लगबगीनं बाहेर गेली, शेजारनी पाजरानेला बोलवून आणलं. सकानी काहींनी भाकरी धपाधपा थापल्या, कोरड्यास केलं, चटणी भाकर दही, आणि सूर्य उगायच्या आत या सर्वांना जीव वाढलं. आणि जेव्हा हा प्रत्येक क्रांतिकारक एक एक घास आपल्या मुखामध्ये घालत होता त्याच वेळेला त्याचा हुंदका मात्र दाटून यायचा. नाना पाटलांनाही प्रत्येक घास हुंदक्यासोबत गिळला. ती म्हणणारी धर्माची बहीणही आपल्या डोळ्यामध्ये अश्रू आणून या सर्वांना जेवायला वाढत होती. या घैवरलेल्या वातावरणामध्ये सर्वांची जेवणं संपली आणि शेवटी पुढच्या प्रवासासाठी नाना पाटील आणि त्यांचे सहकारी तयार झाले. आणि जेव्हा वाटं लावायला ही धर्माची बहीण आली त्यावेळेस वाटं लावताना तिच्या तोंडून शब्दही फुटेना. ती फक्त दोनच शब्द म्हणाली की जीवाला जपा, आणि तिचा हुंदका दाटून आला. नाना पाटील हा महाराष्ट्राचा क्रांतिसिंह सुद्धा त्या जागेवर ढसाढसा रडायला लागला. आणि निरोप घेऊन क्रांतिसिंह नाना पाटील आणि त्यांचे सहकारी पुढल्या प्रवासासाठी निघाले. त्यावेळी चालत असताना नाना पाटील म्हणाले, अरे कुठला कोण हा नाना पाटील, परंतु या नाना पाटलासाठी एक अनोळखी बहीण स्वतःचं आयुष्य द्यायला निघाली.
अरे अशी जर माणसं असतील तर हा नाना पाटील हजार वेळा मरायला तयार आहे. म्हणजे पहा, त्या काळी सच्चे नेते होते, म्हणूनच त्यांना मिळणारी माणसं सुद्धा तेवढीच खऱ्या मनाची होती. परंतु आज आपण पाहतो भावा बहिणीचं नातं विकोपाला गेलं आहे. आज जर भावाचं नातं जोडायचं म्हटलं तर आता लाडकं व्हावं लागतंय आणि लाडकं होताना पैसेही द्यावे लागतात. परंतु पैशानं लाडकं होता येत नाही, तर लाडकं होण्यासाठी आपल्या काळजामध्ये जागा करावी लागते. परंतु आजच्याही काळामध्ये लाडकं होण्याचं सौभाग्य माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांना लाभलेलं आहे. या महाराष्ट्रातील करोडो बहिणी स्वतःचं आयुष्य त्यांच्यावर ओवाळायला तयार झालेले आहेत. असं काहीतरी नैतिकतेचं काम जर माणसानं केलं तर लाडकाच नाही तर सक्का भाऊ होता येतं आणि अशा भावाला काळजामध्ये जपून ठेवता येतं. याचं आजचं मूर्तिमंत आणि जिवंत उदाहरण हे जरांगे पाटलाकडे पाहिजे त्याच्यानंतर कळतं. त्यामुळे नेता होताना सच्चा नेता झाला पाहिजे हा संदेश हा नाना पाटलाच्या घटनेमधून आपल्याला मिळतो. हृदयस्पर्शी भाषण कसं करावं यामधील चौथा प्रसंग आहे या महाराष्ट्राचे पहिले राहिलेले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण आणि पानिपतचा. 1962चं साल होतं आणि भारत चीन यांचं युद्ध पेटलेलं होतं आणि त्याच वेळेला भारताचे संरक्षण मंत्री असणारे कृष्णा मेनन यांनी आपल्या संरक्षण मंत्रिपदाचा राजीनामा दिला आणि मग या देशाच्या संरक्षण मंत्रिपदाची सूत्र सांभाळायची कुणी? तेव्हा पंडित जवाहरलाल नेहरूंनी यशवंतराव चव्हाण यांना बोलावून घेतलं आणि त्यांना या देशाचं संरक्षण मंत्रीपद दिलं. आणि त्याच वेळेला आपल्या इथल्या मोठमोठ्या वर्तमानपत्रामध्ये बातम्या छापून आल्या की हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावला आणि खरोखरच हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावला होता. यशवंतराव चव्हाण यांनी आपल्या बुद्धिकौशल्याच्या बळावर अत्यंत सफाईदारपणे या चीनचं आक्रमण परतवून लावलं होतं आणि जास्तीचा जाणारा जो भारताचा भाग होता तो त्यांनी वाचवला होता आणि त्याचमुळे त्यांना महाराष्ट्राचा सह्याद्री या नावानं ओळख मिळाली होती. एक दिवस यशवंतराव चव्हाण हे पंजाबच्या दौऱ्यावरती होते आणि दौरा आटपून आपल्या गाड्यांचा ताफा दिल्लीच्या दिशेने निघाला होता आणि एक एक गाव मागं टाकत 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 हा ताफा या पानिपत या गावाजवळती येऊन पोहोचला. आणि त्याच वेळेला जेव्हा यशवंतराव चव्हाणानं पानिपत हा बोर्ड वाचला त्याच वेळेला त्यांनी त्यांचा ताफा त्या जागेवरती थांबवायला सांगितला, ज्या जागेवरती 1671 या दिवशी पानिपतचा रणसंग्राम घडलेला होता. यशवंतराव चव्हाण आपल्या गाडीमध्ये उतरले, काळा आम या ठिकाणावरती गेले आणि त्याच वेळेला त्यांनी तिथं त्या पांढऱ्या मातीमध्ये बसकन मारली. आपल्या उंजळीमध्ये माती घेतली आणि स्वतः यशवंतराव चव्हाण त्या मातीकडे पाहून ढसाढसा रडायला लागले.
तेव्हा मात्र साऱ्या अधिकाऱ्यांची तारंबळ उडाली आणि त्या मातीकडे पाहत यशवंतराव चव्हाण म्हणले की बाबाई हो, जेव्हा राष्ट्र संकटामध्ये पडलं होतं त्याच वेळेला महाराष्ट्रातील प्रत्येक घरातील एका एका लेकरानं या जागेवरती येऊन आपलं रक्त सांडलं आणि हा देश वाचवला. म्हणजे राष्ट्र संकट उद्भवल्याच्या नंतर देशासाठी लढायचं कसं, बलिदान द्यायचं कसं, हा याचा धडा या मातीमध्ये लाख मराठा वीरांनी गिरवला आहे. आणि या वीरांच्या आठवणीमुळे माझ्या डोळ्यामध्ये पाणी आहे. म्हणजे ह्या हळव्या मनाचा हा मुख्यमंत्री असणारा हा माणूस इतिहासातील घटना ऐकून ढसाढसा रडायला लागतो. असं मन पाहिजे माणसाचं. जेव्हा ही नैतिकता माणसाकडे असेल तर माणसाचं आयुष्य नक्कीच पुढं सुसंस्कृतपणे गेल्याशिवाय राहत नाही आणि माणसं आपल्यासोबत आल्याशिवाय राहत नाही. म्हणजे अशा घटना वापरून आपण आपलं जर भाषण केलं तर नक्कीच ते भाषण श्रोत्यांच्या काळजाला स्पर्श करून गेल्याशिवाय राहत नाही. तर असेच व्हिडिओ आपण वेगवेगळ्या विषयावर घेऊन येणार आहोत. तर बांधवांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ मिळवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया नवीन दिवशी नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.